रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय सहावा, भाग 24वा. तरी जयाचिया इंद्रियाचिया घरा, नाही विषयाचिया येरझारा, तो आत्मबोधाचिया ओवरा पाहुडला असे. जयाचिया सुख दुःखाचिया अंगे, झगटले मानस चेवो नघे, विषय पाशीही आलिया हे न रिगे, हे काय म्हणोनिया. इंद्रिये कर्माच्या ठायी, वाढी नल परी काही, फळहेतू चाड नाही अंतःकरणी. आसक्तीनिया देह आतुला, जो चेतूचिया दिशे निदला, तोची योगास भला ओळख तू. तेथे अर्जुन म्हणे अनंता, हे मज विश्वभू ऐका, सांग तया ऐसे योगता केविन दिजे तव होशी न. श्रीकृष्ण म्हणे तुझे नवल ना हे बोलणे, कवन काय दिसले कवणे द्वैती तये. पै व्यामोहाचिया हो बळया, अविद्या निद्रित होईजे, ते वेळ दुःख हा भोगीजे. मृत्यूचा पाठ असा अवसात ते चेवो, तेथे अवघेचिया होय वावरे. ऐसा उपजे नित्य स्वभावे, तोहे आपणाचिया म्हणोनिया आपणा घातू कीजितो असे. धनंजया चित्त देऊनिया देहाभिमाना, हा विचारुनिया अहंकारू सांडिजे मन. अस्तिचिया वस्तू होईजे, परी आपली अस्ति सहजे आपण केली. एरवी कोश कीटकाचिया परी, तो आपणया आपण वैरी. जो आत्मबुद्धी शरीरी वारुस्थरी, कैसे प्राप्तीचिया वेळे निद्राव्य आघळेपणाचिया डोहाळे. की असते आपुले डोळे आपण झाकी, का कवन एक भ्रमले पणे मी तो नव्हे गा चोरलो म्हणे. ऐसा नांदिला छंदू अंतःकरणी उने ठाके. एरवी होय ते तोची आहे, परी कोईकीजे बुद्धी देशी नोहे. देखी स्वप्न चेनिया घाये, की मारे साचे. जैसे शुकाचेनिया अंग भारे, नीळका भोकी नलय ऐसे माहेरे.
मोहिरे. तेणे उडावे तरी न पुरे मन शंका. वायाचिया मन पिळे आटुवे हित भावळे. टिटातु नळ अधुरे काठे म्हणे बांधला मी फुडा. ऐसिया भावनेचा पडे खोडा. की मोकळा याचा चवडा गोई अधिके. ऐसा कोजविणे आतुडला ते सांग काय आणिके. बाधिला मग ते सोडीच जरी नेला तोडुनिया अर्धा म्हणो आपणया आपणाचिया रूपे. जेणे वाढविला हा संकल्पू एर स्वयंभू म्हणे बापू तो नाथिले नेघे. तया स्वतःकरणी जिता सकळ कामोषाता. परक्यात्म पोरो दुरी नाही. ऐसे किडाळाचा दोषू जाये तरी पंधरे होय. तैसे जीवे ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. हा घनटाक जैसा मिळालिया तवा आवश्यका न लगे मिळो जाणे आकाशा आणा ठाय. तैसा देहाहंकारू नाथिला हा सुमळू. जपयाचा नाशिला तोची परमात्मा संचला. आधीची आहे शीतोष्णीचिया वाहनी. तो सुखदुःखाची कडसणी. येथे न सम काही बोलणी मनासपाची. जे जिते वाटा सूर्य जाये तेजुले तेजाचे विश्व होय. तैसे तया पावे न आहे तोची मने. देखे मेघोनिया सुटती धारा तेची न रुपती जैसिया सागरा. तैसी शुभाशुभे योगीश्वरा नव्हती आणे. जो हा विज्ञाना मुकुभावो तया विवरिता झाला वावो. मग लागता जव पाहो तव ज्ञान ते तोचिया. आता व्यापू की एकदेशी तू उपाही ऐशी. न करावे देठी आपोशी दुजनविण. जैसा शिशीच परी कौतुके परब्रह्माचिया पाडे तुके. जेणे जिंकलिया एक इंद्रिये तो जेतेंद्रिया सहजे. तोची योगयुक्ती म्हणिजे. जेणे जेणे साने थोर नेणिजे कवणी काळा. देखे सोय याचिया निखळ मेरू समे ठिकाळ. आणि मती येचिया ढिखळ सरिसीचे मनी. मनी पाहता पृथ्वीचे मोल थोडे. ऐसे अनवद्य रत्न चोखडे. देखे दगडाचियाने गाढे निचाडू ऐसा. येथ सुहृद आणि शत्रू का उदासू आणि मित्रू. हा भावे भेदू विचित्रू कल्पू कैचा. तया बुद्ध कोण काह्याचा द्वेषिया कवणू. चयामाची विश्व ऐसा जयाचा बोधू झाला मग. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तयाचिया देठी अधर्मोच्चतम हे किरीटी. काय परी साचिया वटी वनिशा कीजे. ते जैसे निर्वाणिया वर्णुचिया करी. जयाचे बुद्ध चाराचारी होय सांगेचिया उजरी निरंतर. जे विश्व कळाराचिया विसरे जरी आहाती नानरे आकरे. तरी ते एकची भागरे परब्रह्मे. जैसे जाणणे ते बरवे ते फावले अवघे. म्हणोनिया आचार वहाचे न झाकवे. येणे आकार चित्रे घापे घटा माझिया दृष्टी. देशी तेतुचिया सौख्य सृष्टी. परी तो एकवाच गोठी दुजिया नाही. ऐसेनिया प्रीती न गवसे ऐसा अनुष जयाचे असे. तोची समबुद्धी हे अनिरीक्षे नव्हे जाणे. जन नाव तीर्थरावो दर्शन प्रशस्तीसी ठावो. तयाचिया सांगे ब्रह्मभावो भ्रातासही. जयाचेनिया बोले धर्मजेये देठी महासिद्धी वीर देखे. स्वर्ग सुखा इयेके खूळ जयाचा विपाये. जरी आठवा चित्ता तरी न आपुला योगता. हे असा तयाचे प्रशंतिसा आधी. पुढती अस्तवेना ऐसे जया पाहाले द्वता दिवसे. मग आपणाचिया आपुन असे अखंडिती. ऐसिया दृष्टी जो विवेकू पार्था तो प्रकाती. सहजे अपरिग्रही जो तिहिलोकी तोची म्हणुनिया सेई. असाधारणे निष्पन्नाचिया लक्षणे आपुलिया बहुवसपणे. श्रीकृष्ण बोले हे ज्ञानियांचे बापू देखनियाच्या देठीच दीपू. या दादुलियाचा संकल्पू विश्व रची प्रवणाचिया पेटे जयाचिया ब्रह्मा माझिठे. जे जया तिया यशा धाकुटे वेढू न पुरे. केचिया अंगिक तेजी आओ रवी शशीचिया वनिजी. म्हणुनिया जग वेशीजी विण असे तया. हा गा नामीचिया एक जयाचे. अहंता गगनही देठे टाचे गणू एक काय तयाचिया आकळिशिलिया. म्हणुनिया असो एक वर्णने सांगू नेनो कवनीचिया लक्षणे. उपवी मेषे येणे का बोलिलो एक द्वैताचा दाठोची. हे ब्रह्मा विद्या कीजिले उघडी तरी अर्जुना पडिते हे गोडी असले हन. म्हणुनिया ते तैसे बोलणे नव्हे सपातले आडवणे. केले मनाचे वेगवाने भोगावया. तया सहा भावे आटकुळ मोक्ष सुखा लागे रंकू. तयाचिया देठीच जेणे झळकू लागले तुझिया प्रेमा विषयाया अहंभावा. ययाचा जाईल तेची हा जरी होईल तरी मग काय कीजिले एकलया. तोची हा झारा होईल मग तयाचा कीजे एकला. देठीच पाहा नेविजे का तोड भरोसे बोलिजे. ना तरी दादी वेख दीजे ऐसे कवन आहे. आपुलिया मन बरवी समयी माई गोठी जीवे. ते कवनेशिया चाळवाशिया ऐसे ऐक्यचिया काकुळता. जनार्दन अन्योपद शोचिनिया हताश बोला माझी मन मने आलिंगुनिया सरचे. ते परी सरता कान तरी जाण पा पार्था उघडे. कृष्ण सुखाचिया रुपडे बोलते गा. हे असो वयसेचिया शेवट जैसे एकची वेय वाझोटी. मग ते मोहक त्रिपुटी नाचू लागी. तैसे झाले श्रीअनंता ऐसे परी न म्हणता जरी तयाचा न देखिता अतिशय यथ.
पा नवल कैसे चोज. ते उपदेशी केउते झुंज. परी पुढे वालभ भोज नाचत असे. आवडी आणि लाजवी वेसन शिनवी पेशी आणि न भुलवी. परी तेची कोई म्हणे आवर्थू तो ऐसा. अर्जुन मित्र याचा कुवासो की सुख शृंगारिला आसना दुर्पण तो. यापरी बाप पुण्य पवित्र जगी भक्ती शीच सुक्षित्र या कृष्णकृपे पात्र याचिलागी हो का आत्मविनेदातळीचे. ते पाठिका होय सख्याचिया पार्थू अधिचिया मातृका गा. याशीच गोसावी न वर्जिजे मग आईकचा गुण घेईजे. ऐसा अर्जुन तो सहजे पडिया हरी हरी पा अनुरागे भजे. ते प्रयोगीत्तम मागिजे ते पतीहून काय न दिजे पतिव्रता. ऐसे अर्जुनाचे विशेष स्तवावा. ऐसे चावडिले मज जीवे जे तो त्रिभुवनीचिया देव एकातूनिया झाला. जयाचिया आवडीचेनिया पांगे अमृतुही मूर्ती अवघे गाही परी लागे अवस्था जयाचिया. तव श्रोते म्हणती देवे तरी बोलावी हाव काय नांदते हन बरव जेनो ती आली. नवल नोहे दिशे मऱ्हाटी बोलिजे तरी ऐसे वाणे उमटही काशी साहित्य रंगाचिया. कैसे उन्मुख दाहिनी तार आणि अश्रू पडे गार हेची श्लोकार्थ कुमुदिनी फार साविया होती. रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी. चाडचिया नाचाडी करी ऐशिये मनोरथ येथोरी. तेणे विवळे येथे डालू आला तेही निवृत्ती दासी जाणितला. मग अवतर द्या म्हणल्या नवल पाडवकुळी पाहिले. कृष्ण दिसे देवी उदर वाहिला यशोदा सायासे पाळिला. का शोक.